जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे आठ वाजून वीस मिनिटं झालेले आहेत. पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे. त्रेसष्ट रुपयाची ट्रिप होती उबरची. तर ओलाची अजून एक, एकही ट्रिप वाजलेली नाहीये, अर्धा तास झाला. बहुतेक मी रिचार्ज केलं नाही त्याच्यामुळं वाजत नसेल का डिमांड नाहीये त्याच्यामुळं त्याच्यामुळं पहिलं मी आता रिचार्ज करतो पहिलं आणि नंतर बघू पडतात का ट्रिप. तर असल्या फालतू ट्रिप पडायला लागल्यात चाळीस रुपयाच्या. Okay,
Received one hundred ten rupees on Google Pay for Business.
आपण लॉग इन करून एक तास झालेला आहे आणि एका तासात आपल्या एक ओलाची झाली एक ट्रिप आणि उबरची एक झाली. तर ओलाची एकशे दहा रुपयाची ट्रिप मारलेली आपण, उबरची मारली आहे साठ रुपयाची, तर एकशे सत्तर रुपयेच बिझनेस झाले आहे एका तासात. तर सी एन जी भरलाय आपण आता तीनशे वीस रुपयाचा. इथून पुढे आपल्या एरियात जाऊया आणि जास्तीत जास्त अर्निंग करण्याचा प्रयत्न करूया. बघूया आता किती बिझनेस होतोय, किती बिझनेस करू शकतो आपण. तर एकशे पंधरा रुपयाची ट्रिप करूया एंड. आणि मेट्रो स्टेशनला कस्टमरला सोडलेले आहे. तर आतापर्यंत तीन राईड झालेले आहेत आपल्या आणि तीन राईड कशा झाल्यात बघा, एकशे पंधरा, ऐंशी, एकशे दहा आणि उबरला दोन राईड झालेले आहेत. उबरला गोटू टाकलेले आहे आपण. एकदम भंगार आहे उबर, एवढा रेट कमी आहे ना आई शपथ. तर आता मेट्रो स्टेशनच्या इथं आहे मी मोरवडेमध्ये. तर मला रिटर्न ट्रिप पाहिजे इथून. मी खूप दिवस झाले इथून एम टी जातोय सारखं सारखं. बघूया आता दोन्ही ओला आणि उबरला गोटू टाकून ठेवलेले आहेत. जर नशीब चांगले असेल तर एखादी ट्रिप येईल. तर काम करायला आहे ना मूडच येत नाहीये, कारण एवढे रेट खराब आहे. त्रेचाळीस रुपये असं दाखवतंय बुकिंग. आता पाच टक्के टॅक्स कट केल्यावर किती पडणार आहे आपल्याला? पस्तीस रुपयाच्या अशा किती बुकिंग. काल तर दोन तीन ट्रिप पस्तीस रुपयाच्या मारल्या मी, आणि आज पण तेच हे त्रेचाळीस रुपये दाखवते. कधी कधी आता हे त्रेचाळीस दाखवायला लागले, काही दिवसांनी तीसच दाखवणार, अवघड आहे. आणि उचलतात मित्रांनो आपले रिक्षावाले ह्या ट्रिपही सोडत नाहीत. काय कसं करणार, कसं होणार बिझनेस, कसं होणार रिक्षा लाईनचं. तर हे चव्वेचाळीस रुपयाची बुकिंग बघा, दोन पॉईंट चार किलोमीटर डिस्टन्स, आणि ड्रायव्हरने उचलली पण एक सेकंड पण लावला नाही उचलायला.
मित्रांनो, चला तर आपण आता चाललोय घरी आणि भाजी घेतली बघा, ग्रीन व्हेजिटेबल घेतल्यात आणि आता चाललोय गुरुद्वारा चौकातून आपल्या घरी. तर पाचशे रुपये ओलाला केलेले आहेत, एकशे दहा केलेले आहेत उबरला, म्हणजे पाचशे, सहाशे, सहाशे दहा, चाळीस रुपयाची प्रायव्हेट बुकिंग, साडेसहाशे रुपये झालेले आहेत. आता बघूया चारच्या पुढं. तर आल्यापासनं ही आपली ओलाची तिसरी ट्रिप आहे, जी आपण आणली होती ब्ल्यू रोजपासनं आणि सोडली वाकडमध्ये मॉलच्या पाठीमागं. पंच्याऐंशी रुपये घेतलेले आहेत. गोटूला आली होती ही ट्रिप. तर आठ ट्रिप झालेल्या आहेत. आता बाहेरचा नजारा बघा. तर आपण यमुनानगरमध्ये आहे, निगडीमध्ये. तर इथं आपण एक सत्तर रुपयाची ट्रिप आणली गुरुद्वारा चौकातून ओलाची. तर आता या या दादाचीच आपल्याला रिटर्न ट्रिप आहे. लगेचच वरतून सामान घेऊन येणार आणि रिटर्न ट्रिप आहे. तर सत्तर सत्तर एकशे चाळीस रुपये असा राऊंड झालेला आहे आपला होईल. तर असे भाडे खूप परवडतात मित्रांनो तुमच्या प्रायव्हेटमध्ये, कारण तुम्हाला जर प्रायव्हेट हे सत्तर ओलाचे आणि जायचे सत्तर ते आपले, असंही ओलाला कमिशन लागत नाही, फक्त रिचार्ज करायचं. तर असे ट्रिप्स असन तुम्ही विचारा जावा की रिटर्न जायचं आहे का, तर तुम्हाला लगेचच ते पण भाडं भेटून जाईल. कारण समजा बहुतेक वेळा तुम्हाला एम टी जावं लागणार असतं, बऱ्याच वेळा तुम्हाला ट्रिप पडणार नसते. त्यापेक्षा कस्टमरला ड्रॉप करणार आहात ना तुम्ही, तर लगेच विचारायचं की रिटर्न जायचं आहे का तुम्हाला. तर आठ वाजणार आहेत आणि ओलाला आपण अकरा ट्रिप मारलेल्या आहेत. अकरा ट्रिपमधून जवळजवळ आपण नऊशे रुपये ओलाला केलेले आहेत अजून आणि करणार आहोत अजून. आठ वाजलेले आहेत, अजून बघूया हजार रुपये कंप्लीट करायचे आहेत आपल्याला ओलामध्ये. आणि उबरमध्ये काय, उबर आज खूपच माझं डोकं खातंय, डोकं खातंय म्हणजे एक्केचाळीस रुपयाच्या ट्रिप देते राव पीक आवरमध्ये. हे एक्केचाळीस, rapido अठ्ठेचाळीस आणि ola पन्नास ते त्रेपन्न, म्हणजे त्रेपन्नच घेतो डायरेक्ट मी तर. तर उबरला आज फक्त तीन ट्रिप मारल्यात, एकशे अडतीस रुपये झालेले आहेत आपले.
तर युवराज जाधव काय म्हणतायत की उबरला किती ट्रिप मारल्यावर इन्सेंटिव्ह भेटतो? तर आम्हाला वीस ट्रिपला आहे तीनशे रुपये. सगळ्यांना वेगवेगळा असू शकतो, वेगवेगळ्या सिटीमध्ये वेगवेगळा इन्सेंटिव्ह असू शकतो. नुसता पुणे पिंपरी चिंचवडमध्येच नाही, पूर्ण भारतातच रेट कमी आहे उबरचा. तर कसं आहे, कुठं बी असू दे, पण आपल्याला परवडलं पाहिजे. नाही परवडत तर नाही मारायचं. आणि आपण मारतो म्हणून तर ते ॲटलिस्ट मला सांगा, सतरा रुपये किलोमीटर पर किलोमीटर आहे ना, ॲटलिस्ट सोळा तरी दे बाबा. एक रुपये चला आम्ही लॉस घेतो, चौदा रुपये, तेरा रुपये म्हणजे काय भीक देतो आपल्याला? आणि आपणच यांची गाडी, यांची क- आपण आपली गाडी, आपला सी एन जी आणि ह्यांचा रुबाब आपल्यावर की नाही तुम्ही तेराने चालवायची, तुम्ही चौदाने चालवायची. मित्रांनो, पिक आपण आता पॅकअप केलेलं आहे आणि किती वाजलेले आहेत? नऊ वाजलेले आहेत बरोबर. तर आज काय आपला धंदा व्यवस्थित झाला नाही. तर ओलाला एक हजार रुपये केलेले आहेत आणि उबरला एकशे अडोतीस रुपये केले फक्त. तर त्याच्यामुळं उबरला आज कमी धंदा केला, कारण रेटच कमी होता, त्याच्यामुळं काय मारण्याची इच्छा होत नव्हती. तीन ट्रिप मारल्या, एकशे अडोतीस रुपये केलेले आहेत फक्त उबरला. शंभर रुपये आपले प्रायव्हेट बुकिंगचे झालेले आहेत, एकशे वीस रुपये. तर अकराशे, बाराशे, म्हणजे साडेबाराशे रुपये फक्त आपलं कमाई झालेली आजची. आणि सी एन जी भरला तीनशे वीस रुपयाचा काहीतरी, तर उरलेले फक्त नऊशे रुपये आपल्याला उरलेले आहेत आज. तर आज काय झालं की उबरला आपण बिझनेस केला नाही. ॲटलिस्ट उबरला पाचशे रुपये तरी पाहिजे आणि ओल्याला हजार रुपये तरी पाहिजे. तर दोन्ही मिळून दीड एक हजार रुपये बिझनेस कमीत कमी पाहिजे, नाही तर काही उपयोग नाही, काही उपयोग नाही धंदा रिक्षा चालवून दीड हजार रुपये जर कमवत नसाल तर. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंत शॉर्टमध्येच, कारण ब्लॉग खूप मोठा मोठा व्हायला लागला, सतरा पंधरा मिनिट, सतरा मिनिट, मग लोक तुम्ही काय बघत नाही. त्यामुळं आता छोटा छोटा ब्लॉग बनवायचा, टाइम वाचवायचा. तर आता चला, उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये बनवा भेटू आपण. आणि इथपर्यंत जर बनव ब्लॉग बघितला असेल तर धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला आपल्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.